शहादा शहरात स्टेट बँकेजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरात स्टेट बँकेजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात कोसळला, मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरातील दोंडाईच्या रोडवरील स्टेट बँक ते पंचायत समिती कार्यालयाजवळ दिनांक 18 जून बुधवार रोजी सकाळी 10 ते 11च्या दरम्यान खतांनी भरलेला ट्रक रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यात कोसळल्याने काही वेळ परिसरातील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात खत भरलेले होते. खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्याच्या वाढत्या समस्येमुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रक अडकताच परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. नागरिक व वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. या घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्रेन आणि जेसीबीच्या साहाय्याने अडकलेला ट्रक बाहेर काढण्यात आला. पोलीस कर्मचारी दाखल होताच वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे दोंडाईच्या रस्त्यावरील दयनीय अवस्थेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्याची तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.